Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
येवला खड्डेमय रस्त्याचा अनोख्या पद्धतीने निषेध, लिंबू कापून संतप्त नागरिकांचा सवाल, रस्ता सुधारणार की एखाद्याचा बळी द्यावा लागणार? येवला शहरातील नांदगाव रोड, लक्ष्मीमाता चौक ते डॉल्फिन सर्कल दरम्यानचा रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरत असून रस्त्याच्या दयनीय अवस्थेला कंटाळून स्थानिक नागरिकांनी लिंबू कापून अनोख्या पद्धतीने निषेध नोंदविला. छत्रपती संभाजीनगर ते नांदगाव रोडला जोडणारा हा प्रमुख मार्ग असून रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे वाहन चालकांसाठी रोजची डोकेदुखी ठरत आहे. यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. विशेष म्हणजे या रस्त्याच्या मध्यभागी गटाराचा पाईप फुटला असून त्या ठिकाणी वारंवार लहान मोठे अपघात होत आहेत. तरीही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने हा खड्डा बुजविण्यासाठी कुणाचा बळी जावा लागणार का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला. शहरात काही ठिकाणी विकास कामे सुरू असली तरी काही मुख्य रस्ते मात्र पूर्णपणे दुर्लक्षित झाल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. स्थानिक प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन रस्त्यांची डागडुजी करावी, अशी जोरदार मागणी सध्या होत आहे. या निषेधामुळे प्रशासनाचे डोळे उघडतात की आणखी एखादी दुर्घटना घडावी लागेल, हे पाहणे तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, येवला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.